राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
तुमचे सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करतो आणि तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनो, आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आणि या सोनेरी स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सर्व इथं जमलेलो आहोत आणि हे स्वातंत्र्य.
ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है। हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है। माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को स्वतंत्र दिन की हार्दिक शुभकामनाएं। आज हम सभी यहाँ मिलकर जश्न भारत दिन का जश्न मनाने के लिए एकत्र हुए हैं। हमें पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को अंग्रेजों के गुलामी से आजादी मिली. दोस्तों, आज सबसे पहले अपन उन सेनानियों को नमन करना चाहिए जिन्होंने इस देश को आजाद कराने के लिए अपना सब दांव पर लगा दिया. आज तिरंगा फहराता है अपनी पूरी शान से, आज तिरंगा फहराता है अपनी पूरी शान से. हमें मिली आजादी वीर शहीदों के बलिदान से, हमें मिली आजादी वीर शहीदों के बलिदान से. हमारा देश स्वतंत्र के लिए महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य तिलक, नेताजी सुभाष चंद्र बोस, भगत सिंह, राजगुरु आदि तमाम वीरों ने अपने जान की बाजी लगा दी. हमारे देश के लिए उन्होंने जो अहम योगदान दिए वो हम भारतवासी कभी नहीं भूल सकते. स्वतंत्र के बाद हमारा भारत देश शिक्षा, क्रीड़ा, कला, साहित्य, विज्ञान, खेती आदि में उन्नति कर रहा है. हमारा भारत देश सबसे बड़ा लोकतंत्र देश है. विविधता में एकता हमारे देश की पहचान है. चलिए आज हम सभी यहाँ भारतवासी मिलकर प्रतिज्ञा करते हैं कि हमारा भारत देश सबसे अच्छा बनाने का सच्चे मन से प्रयास करें. कुछ नशा तिरंगे के आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है, कुछ नशा तिरंगे के आन का है, कुछ नशा मातृभूमि की शान का है. हम लहराएंगे इस जगह, नशा हिंदुस्तान के सम्मान का है, नशा हिंदुस्तान के सम्मान का है. धन्यवाद.
I love my country very much. Jai Hind, जय भारत. धन्यवाद.
आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
मला माझ्या देशावर खूप अभिमान आहे. थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांना माझा कोटी कोटी सलाम. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
हो, आप शांतते से सुने. देश की मिट्टी का कण कण है जिन्हें प्राण से प्यारा, प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा. प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा. यहाँ ऐसी धरती है जहाँ पर गंगा जमुना बहती, देश पर मर मिटने की हरदम धुंध सी रहती. वीरों को बलिदान से चमका हिंद वतन का तारा. नमस्कार ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा. नमस्कार ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा. यहाँ आजादी नहीं मिली हमें किसी से भीख में, सीखा हम लोगों ने कुछ तो प्राण अर्पण की सीख में, प्राण अर्पण की सीख में. देश की मिट्टी का कण कण है जिन्हें प्राण से प्यारा, प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा. प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
अतिशय
Happy Independence Day. Today is fifty August. We are celebrating seventy-nine Independence Day of our country. Independence Day is the most important day in the history of India. We got independence on fifty August nineteen forty-seven from the British rule. On this day, people remember the sacrifice of our freedom fighters. We should be grateful to our freedom fighters. I love my country very much. Thank you. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. रवी किरणांनी न्हाऊ घातले भारत फुला आज, रवी किरणांनी न्हाऊ घातले भारत फुला आज. स्वातंत्र्य दिनाची पहाट नटली तिरंग्याची लेऊनी साज, स्वातंत्र्य दिनाची पहाट नटली तिरंग्याची लेऊनी साज. सन्मान्य व्यासपीठ, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जिसका ताज हिमालय है, जिसका ताज हिमालय है, जहाँ बहती है गंगा, जहाँ बहती है गंगा, जहाँ अनेकता में एकता है, जहाँ अनेकता में एकता है, सत्यमेव जयते जहाँ नारा है, वह भारत देश हमारा है, वह भारत देश हमारा है. असं म्हटलं जायचं की त्यावेळी भारत सुद्धा जगातील सर्वात श्रीमंत देश होता. भारतातून सोन्याचा धूर निघायचा. इंग्रज भारतात व्यापारांच्या उद्देशाने आले, पण त्यांनी भारतात दीडशे वर्ष मुक्काम ठोकला आणि भारताची लूट केली.
खरं तर अठराशे सत्तावन्न मध्ये भारत स्वातंत्र्य झाला असता, परंतु इंग्रजांच्या कूटनीतीमुळे ते शक्य झालं नाही. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध अनेक उठाव, चळवळी, आंदोलने झाली. त्यामध्ये अठराशे सत्तावन्नच्या राष्ट्रीय उठाव, असहकार चळवळ, काय सविनय कायदेभंग अशा छोडो भारत माध्यमातूनच भारतीयांमध्ये इंग्रज विरुद्ध लढण्याचे बळ मिळाले. मंगल पांडेपासून भगतसिंहापर्यंत असंख्य आपल्या प्राणांची आहुती दिली आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. आपण स्वातंत्र्य झालो. मित्रांनो, त्या शहीदांना, त्या हुतात्म्यांना, त्या वीरांना, त्या देशभक्तांना नतमस्तक होण्याचा हा दिवस आहे. या वीरांसाठी म्हणावंसं वाटते, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. शिकते. मी तुम्हाला पंधरा ऑगस्टची एक कविता म्हणून दाखवणार आहे. भारत की शान तिरंगा, भारत की जान तिरंगा, भारत की शान तिरंगा, भारत की जान तिरंगा, भारत का सम्मान तिरंगा, हर शहीदों का कफन तिरंगा, भारत का सम्मान तिरंगा, हर शहीदों का कफन तिरंगा, आसमान में ऊंचा लहराए तिरंगा, हर देशवासियों की जान तिरंगा, आसमान में ऊंचा लहराए तिरंगा, हर देशवासियों की जान तिरंगा, हम सबका है नाम तिरंगा, भारत की शान तिरंगा, भारत की जान तिरंगा. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, भगतसिंग यासारख्या नेत्यांनी आपल्याला देशासाठी मोठे योगदान दिले. ते इंग्रजांशी लढले म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. आपणही जबाबदार नागरिक, देशप्रेम, एकता आणि प्रगतीसाठी काम केले पाहिजे. आपल्याला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Principal, teachers, parents, all my dear friends. First of all, wish you very happy Independence Day. I feel great pride to present this speech. This day is the most important day. Important day. On this day of because nineteen forty-seven, we got independence from British rule. Independence on us celebrating seventy-nine for us to remember our freedom fighters. The national own festival hosted of many balance and balances. Thank you. Jai Hind.
तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्जी दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरे धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। आंचल तेरा रे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुक्म सियासत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने। रेशम का हो बदिशाला या कफन सिपाही वाला, हम ओढ़ेंगे हम जो भी तू बुने। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। धन्यवाद.
आमच्या चिमुकल्यांसाठी जर जोरदार टाळ्या वाजवल्या तर पुढच्या वर्षी सगळ्या मुलांचा पहिला आणि दुसरा क्रमांक येऊन जाईल. यानंतर इयत्ता दुसरीचा विद्यार्थी ज्याचा प्रथम क्रमांक आलेला. यानंतर द्वितीय पुरस्कार प्राप्त प्रेम योगेश. बघा, ढगांचा सुद्धा गडगडाट या मुलांसाठी होतोय. ढग सुद्धा टाळ्या वाजवायला लागलाय. जोरदार टाळ्या. यानंतर द्वितीय पुरस्कार वीरेन प्रशांत पोळेकर मिळवलेला आहे. अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहा टक्के तिला मिळालेले आहेत. रिया योगेश पाटील, खूप खूप शुभेच्छा. यानंतर दुसरा क्रमांक आम्रपाली संगरत्न पोहेकर हिला एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के मिळालेले आहेत. तिला पालीला खूप खूप शुभेच्छा. यानंतर द्वितीय पुरस्कार प्राप्त इयत्ता पाचवीचा विद्यार्थी जो आता सहावीमध्ये गेलेला आहे, ऋषिकेशला खूप खूप शुभेच्छा. आणि एक नवीन संकल्पना श्री महेश भाऊ महाजन यांच्या कल्पनेतून आमच्या शाळेमध्ये इथे उतरलेली आहे. आम्ही या वर्षी दोन विद्यार्थ्यांना स्टुडंट ऑफ the year हे पुरस्कार विठ्ठल पोहेकर जो आता सहावीमध्ये गेलेला आहे, हा विद्यार्थी मागच्या वर्षामध्ये संपूर्ण कार्यक्रमामध्ये चमकलेला आहे. सोबतच त्याचे संस्कार हे सर्व विद्यार्थ्यांवर पडलेले आहे. अतिशय छान असा विद्यार्थी ज्याला स्टुडंट ऑफ the year हा पुरस्कार श्री महेश भाऊ महाजन देतील अशी मी त्यांना विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्या होऊया अनिरुद्धसाठी. अनिरुद्ध विठ्ठल पोहेकर. यानंतर विद्यार्थिनींमधून एकदा जोरदार टाळ्या होत्या आमच्या चिमुकल्यांसाठी. यानंतर असतात त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. एक दोन एक दोन एक दोन मिळालेल्या रीतिकाला जोरदार टाळ्या होत्या तिच्यासाठी. याला प्रथम क्रमांकाचं बक्षीस वितरित करावं. या चार असे विद्यार्थी आपल्या गावचे आणि आपल्या शाळेचे आहेत, यांचं जितकं कौतुक. यानंतर इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आम्र आपल्या शाळेला यावर्षी विद्यार्थ्यांना.